धनंजय मुंडे हे चाका आहेत. तेव्हा शासकीय यंत्रणा पोखरलेली आहे आणि ती पोखरली फक्त धनंजय मुंडेनी आहे.
त्यांच्या स्वभावाप्रमाणे सनसनाटी निर्माण करणं आणि धादांत खोटे आरोप करणं याच्या पलीकडे दुसरं याच्यात काहीही नाही.
मला हे समजत नाही की गुन्हा केल्यानंतर जातीचा पडदा का वापरायचा. मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो की मी सुद्धा वंजारीच आहे आणि जातीवंत वंजारी आहे, ज्याचं अख्खं खानदान हमाली व्यवसायात गेलं. मुंबईतला हमाली व्यवसायावरचा जो वंजारी समाजाचा पगडा आहे, आजही सर्वात जास्त हमाले वंजारी समाजाचे आहेत. त्या वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा मी आहे. आम्ही कधी पण असा हे बाळगत नाही पडदा. हा, आम्ही वंजारी समाजाचे आहोत, वंजारी समाजाचे आहोत, आहे ना. पण गुन्हेगार गुन्हेगार आहे. तुम्ही वंजारी समाजाचं आहात. तुम्ही आणि वाल्मिक कराडनी केलेल्या एकण कृतीमुळे खरं तर वंजारी समाजच बदनाम झाला. आज लोकांना, मला एक काल दराडे नावाचा माणूस भेटलेला, नगर जिल्ह्यातल्या नगर जिल्ह्यातला आहे. तो म्हणाला मी दिलीप दराडे, पण म्हणाले साहेब तुम्हाला सांगतो आजकाल बाहेर सांगायला भीती वाटते. हे कोणामुळे झालं सगळं? तुम्हाला लाजही वाटत नाही? ज्या पद्धतीने संतोष देशमुखची हत्या झाली ही महा या देशातली सर्वात क्रूर हत्या आहे राजकीय. तर मी नावं घेतो, संगीत दिघोळे, काकासाहेब गर्जे, महादेव मुंडे, बापू आंधळे, बंडी बंडू मुंडे यांची हत्या झाली. महादेव गीते, सहदेव सातभाई, राजाभाऊ नेहरकर यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. यांना खोट्या केसेसमध्ये फटव फसवण्यात आलं. शिवराज बांगर, बबन गीते, रामकृष्ण बांगर, करुणा प्रकाश मुंडे, राजाभाऊ फड हे सगळे जिवंत माणसं आहेत आणि ह्यांना या वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे गँगनी छळ छळ छळलंय. हे वंजारी नाहीत का? मग वंजाऱ्यांना मारायला वंजारीच आरोपी आहेत ना. तुम्ही तुमच्या पैशाच्या जोरावरती गँग तयार केली, रात्रीची व्यसनं लावली लोकांना, पैसे द्यायचे, रात्रभर त्यांना बीची ठेवायचं, दुसऱ्या दिवशी गुन्ह्यासाठी वापरायचं, जामिनावर सोडवायचं आणि मग गुलाम करून मागे फिरवायचं. ही जुनी प्रथा आहे प्रस्थापित राजकारण्यांची. हे प्रस्थापित राजकारणी गावा गावामध्ये गुंडगिरी करण्यासाठी गुंड पाळतात. हे कोण आहेत हे गुंड? पण दुर्दैवाने हे सगळे वंजारी समाजाचे आहेत. म्हणजे वंजारी समाजाच्या तरुणांना गैरमार्गावर नेण्याचं काम परळी आणि बीडमध्ये कोणी केलं? वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेने केलं. आणि मग तरी तुम्ही जातीचा पडदा ठेवता समोर. त्या जातीतले लोक मूर्ख आहेत का? शंकर बांगर, रामकृष्ण बांगर यांच्या पत्नीवरती गुन्हा घातला. त्या रामकृष्ण बांगर यांची पत्नी सत्तर वर्षाची आहे. त्या सत्तर वर्षाच्या म्हातारीने म्हणे एका पोराला पायावरती गोळी मारली. सत्तर वर्षाच्या म्हातारीला तो रिव्हॉल्वर असं होतं, खटकन खटका उडतो, जमेल तरी का पायावर निशाणी धरून गोळी मारायला? आणि पोलिसांनी छळ छळ छळलं तिला. ती सहा महिने आठ महिने बिचारी दारोदार फिरत होती. आता हे प्रकरण झाल्यानंतर पोलिसांनी लिहून दिलं की हा गुन्हा खोटा आहे. पोलिसांनी लिहून दिलं हा गुन्हा खोटा आहे. आता काय करायचं? कारण का पोलीस फक्त धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचं ऐकतात, दुसरं कोणाचं ऐकतच नाही. अजूनही तिथले इन्स्पेक्टर्स बदलले जात नाहीत. खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे, माझ्या केसमध्ये घोटाळा केलाय त्यांनी. माझी एक चुकीची पोस्ट राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यांनी टाकली, त्याची मी स्वतः कंप्लेंट करायला गेलो. त्या हुशार माणसाने मला पाठवून दिलं आणि त्या कंप्लेंटमध्ये खोडाखोड करून दुसऱ्याच्या नावावर घेतली. असे तर इन्स्पेक्टर आहेत. मी नाव घेतो ना, खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो होतो. तेव्हा शासकीय यंत्रणा पोखरलेली आहे आणि ती पोखरली फक्त धनंजय मुंडेनी आहे. धनंजय मुंडे हेच आका आहेत. त्या आकांचे आका इथे बसले ती गोष्ट वेगळी, पण खरा आका तोच आहे.
त्याबाबत माझं पहिलं आणि स्पष्ट मत आहे की हे पुन्हा एकदा एक त्यांच्या स्वभावाप्रमाणे सनसनाटी निर्माण करणं आणि धादांत खोटे आरोप करणं याच्या पलीकडे दुसरं याच्यात काहीही नाही आहे. मार्च दोन हजार चोवीस मध्ये राबवण्यात आलेली निविदा प्रक्रिया, ज्या निविदा प्रक्रियेवर त्यांनी आक्षेप घेतला, ही संपूर्णपणे नियमात व शासनाच्या धोरणाला अनुसरूनच राबवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्याचे अधिकार मुख्यमंत्र्याला माहीत नसतील आणि ते दमानियाला माहीत असतील, तुम्ही विश्वास ठेवाल? तुमच्या संपादकाला काय अधिकार आहेत हे तुम-, तुमच्या संपादकाला माहीत नाही आणि आमच्यासारख्या पुढाऱ्याने येऊन म्हणावं तुम्ही जे म्हणताय तुमच्या संपादकाला ते अधिकारच नाही, हे मान्य करता? काय चाललंय? Is it a good, good journalism? काय माझ्यासारख्याच एखाद्याचं राजकीय आयुष्य तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करताल? माझं राजकीय आयुष्य हे मायबाप जनतेच्या याच्यावरती आहे. अहो, आज देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सांगतो, मनातून बोलतो, आपण पण याचं आत्मपरीक्षण करा. एकोणसाठ दिवस पुन्हा एका माणसाचं, एका जिल्ह्याचं, एका जातीचं आणि एका गावाचं मीडियाकडून ट्रायल व्हावं. एकोणसाठ दिवस, या एकोणसाठ दिवसात एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी या देशात घडून गेल्या, त्याचं काही तास सुद्धा त्याची न्यूज व्हॅल्यू ठेवली नाही. पण आमचं एकोणसाठ दिवस ट्रायल चालतं. काय काहीतरी असेल आमच्या
कोण याच्यामागे राजकीय नेते आहेत, पक्षाचे आहेत.
मला.